दोन हजार पंचवीसचे काय प्लॅन आहेत अक्षयाचे?
हा बघ, दोन हजार पंचवीसचे मी अशी असं खूप रेझोल्युशन रेझोल्युशन असं काही नाही आहे, पण अम, अ, तेच छान राहायचं आहे. मी आत्ता गोड सोडलं आहे, आजी गेली माझी, त्यामुळे मी गोड खात नाही आहे. पण इव्हेंच्युअली त्याचा एक वेगळा अ, हे पण आहे की अ, कामामध्ये त्याचा फायदा होतो की गोड नाही खाते तर गोष्टी आपोआप, जसं गोड खाल्ल्यामुळे आपल्याला अ, आपला फॅट वाढतो किंवा आपण थोडं वेट गेन होतं, तर अ, ते आता कंट्रोलमध्ये आलं आहे. सो नवीन वर्षामध्ये फिट राहायचं आहे, खूप चांगलं काम करायचं आहे. आपल्या अ, बोलतात ना जी आप आप- आपल्याला जे आता मला जसं आता कायम वाटतं की आत्ता मी ही जी गोष्ट ठरवली ती कदाचित पुढच्या वर्षात होईल की नाही. सो त्यापेक्षा ठरवून न ठर असं ठरवून काही करायचं नाही. गो विथ the flow, जे होईल ते चांगलं होईल.
येस, नक्कीच. आणि मी अ, मगासपासून ऐकते की तू वेट लॉस सुद्धा केलंय, वजन खूप वाढलं होतं.
हो हो.
एक क्विकली काही टिप्स द्यायच्या आहेत तुझ्या गर्ल्स फॅन्सना, तर काय असेल?
बापरे, आता तर मी पुन्हा फार काही वेगवेगळी अवस्था नाही आहे, दहा एक किलो वाढलंच आहे परत. पण सिन्स कामाचं आणि हे सगळं थोडं असल्यामुळे वेळ नाही मिळत, पण अ, तरी मी कायम वेळ काढते आणि वर्कआउटला जाते, डाएट फॉलो करते. मी गोड खात नाही आहे बिलकुल पण. आणि आता मला दुसरा महिना आहे की मी गोड काहीच खाल्लं नाही आहे, पण मी ठरवलं की वर्षभर खायचंच नाही आहे. आणि अ, जिमला जाते, वर्कआउट करते. माझे बाबा आणि माझी बहीण योगा करतात. माझे बाबा योगा शिकवायचे, सो आम्ही दोघी बहिणी, त्यामुळे योगा आम्हाला थोडं सवयीचा भाग आहे. सॉरी, तर योगा करते आणि या that's it. काही नाही वाटलं तर मी स्विमिंग करते बऱ्यापैकी चांगली. खूप कधीतरी कंटाळाच आला आहे, नाही वाटत कधी कधी वर्कआउट करत, स्विमिंगला जाते.
येस, नक्कीच.